नमस्कार मित्रांनो. ओ गुट्टू. सो मित्रांनो, गेम हा स्टार्ट होतोय. हे आहे कॅडबरी, हे आहे लिंबू. तर let's play. मला असं वाटतंय की लिंबू सगळे माझ्या अंगावर येणार आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? सो कसं आहे, काल आपली आखाजी होती, म्हणजे आमना खानदेशमधली आखाजी होती.
Akshay Tritiya.
तुमच्यासाठी Akshay Tritiya, आमनासाठी आखाजी. सो ती काल झाली. आज 1 मे, तर आज आम्हाला सुट्टी असते. मजदूर लोक ना आम्ही, ITचे मजदूर. आज आम्ही आंब्याचा रस, पुरी, वरण भात, भजे, वडे, वडे न भजे,
नाही, वरण भात भजी नाही, रस पुरी आणि भाजी. आगारी खात.
आगारे नाही.
हां,
आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र. यार आम्ही तो हापूस तुमच्या मागच्या वेळेस दाखवला ना, तो सगळा आंबट निघाला. मी डायरेक्ट केसर घेऊन आलो आता. I love Kesar and I love her. तिला आपण बिंदास बोलून दाखव बरं.
तुलाच बोलेन मी आता डायरेक्ट बिंदास. बिंदास.
हा बिंदास. ते आपण काही आपलं त्याला सांगावं ना, अरे व्हिडिओ मध्ये चांगलं बोल ना स्वीटी. आता लगेच चोरून बघितलं बरं, व्हिडिओ चालू आहे, मुद्दामून दाखवला पण नाही दिला. आता लगेच कसं चोरून चोरून बघून घेतलं. अरे लॉग is natural.
आता तू का बरं?
स्वीटीचं म्हणणं असं आहे की माझा कॉन्फिडन्स बूस्ट व्हायला पाहिजे. कॉन्फिडन्स बूस्ट तेव्हाच होईल तेव्हा तू बोलशील ना. हा
आता बोलेन ना हळूहळू.
कधी? हळूहळू. अरे ऑफ कॅमेरा तू मला इतकं बोलतेस, चार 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 चार. आणि इथं काय होतं
झुगावर
हे सगळं काही ठीक आहे, पण आमची वीरा जर झोपलेली असेल तरच आमचे कामं होतात. भाऊ खूप मोठं चक्रीवादळ आहे, बघा तुम्ही कसं झोप्या रे.
नाही तर
झाला एक नंबर. बटाटा चिलो, बटाटा चिलो रे भाई. मस्त ती पिवळी पिवळी भाजी.
मटर पण टाकू ना त्याच्यात.
नाही मटर नको टाकू, नॉर्मल बटाटा.
नॉर्मल बटाटे.
मटर मला डबल राहू दे. एक तर भाज्या उमजत नाही. काय करू, काय बनवू, भाज्या बनवायला
तुम्हाला जरी जमतं का रोज काय भाजी करायची?
काय. आता परत मला मुद्दा उठवायचा आहे हा. इकडे इकडे समस्त पुरुषांकडून, समस्त लग्न झालेल्या पुरुषांकडून आमची एक मोठी मोठी एक मोठी काय म्हणतात त्याला,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मोठी काय म्हणतात त्याला, हा मोठी अपील आहे, मोठी जे काही आहे नाही, आम्हाला तुम्ही रोज रोज येताना घरून, मी ऑफिसमधून येताना आज काय बनवू, आज काय बनवू.
अपील अपील. मोहीम.
अरे तुमच्याकडे असं माहित नाही का की आपल्या जगात एवढ्या पृथ्वी तलावर एवढ्या भाज्या आहे.
अरे
अरे आम्ही जेव्हा बॅचलर होतो ना, परत एकदा सांगतो, आम्ही जेव्हा बॅचलर होतो ना, 8 ते 9 वर्ष स्वयंपाक केलाय मी.
बरं. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
एक दिवस बी पोरांना अडचण झाली नाही.
हम्म, हम्म.
तुला अडचण कशी होऊ शकते?
कशी होऊ शकते ते सांगते. ज्या दिवशी आपल्या मर्जीने स्वयंपाक करायचा ना, हे असं का बनवलं, हीच भाजी का बनवली, तेच का बनवलं, त्यासाठी विचारतो रोज की काय भाजी करू आज.
कारण मला कारण आम्हाला त्यातलं खूप नॉलेज आहे स्वयंपाकाचं.
नॉलेज आहे, मग तुम्हीच करायचा स्वयंपाक, आम्ही आहे तर खातो. हा.
ते असं असं काही पण काही पण बोलायचं, तुम्ही करा स्वयंपाक आणि आम्ही खाऊ.
मग बरोबर जे करतो ना ते तुम्हाला हेच का बनवलं, तेच का बनवलं.
अरे नवरा नवरा असे नवरा भेटलोय, सॉरी, असा नवरा भेटलोय की कुठली कंप्लेंट नाही, फक्त एकच कंप्लेंट यार, टायमावर समजून घ्यायचं की जेवण आज काय पाहिजे काय नाही.
रे असे नवरा, असा नवरा.
आमच्या आया लोकांना का नाही प्रॉब्लेम झाला? हा
कारण त्या जे बनवायचे ना ते तुम्ही गुमाने खायचे. आता बायको जवळ चाळे करता.
न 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 आई is the I, बायको is the बायको. सासू सुद्धा ना माझ्या मामाला त्रास दिला असेल की मामा बिचारा गुपगमन खाऊन घेतो, गवार गुवार मटार मुटार डुबकवाड्या फबकवाड्या बटक खाईल असतो म्हणा मामा.
सासूला बहुत बडी बहुत बडी भ्रम आहे.
माझा पप्पा तर एवढा भारी आहे, नाव कधी आजपर्यंत जेवणाला ठेवलं नाही नाव.
आणि तुम्ही सदांकाला नाव ठेवता.
आम्हाला तसं जेवण जिभेला चव लागली ना, हा जिभेला चव लागली.
अरे मग स्वयंपाक मग लग्नच का केलं?
हा बोल. लग्न का केलं
मग तेच खायचं होतं ना.
काही बी. स्वीटीने प्लॅन चेंज केला. मला रस नुसता प्यायला आवडतो, खायला नाही आवडत, तर भाजी रस रस्ती कर, म्हणजे रश्यासारखी कर. मस्त पैकी बटाट्याची भाजी, इकडे पुऱ्याचा आटा चालू आहे. आता मस्त बटाट्याची भाजी करूया. आम्ही आहे ना असा छोटासा गेम खेळून बघणार आहे, वर्क होतो का YouTube मध्ये. कारण ट्रूथ डेअरसाठी एवढे काही प्रश्न आले नाही, कारण आमचे फॉलोअर्सच नाही, जे ते सत्यता आहे. आम्ही करून बघितलं instagramवर, म्हटलं टाकू क्वेश्चन आन्सर, काही नाही, त्याला वेळ लागेल. तोपर्यंत आम्ही एक वेगळा गेम खेळू, सेमच राहील पण असा राहील तो की एकमेकांची आवड नावड ती जर चुकली तर तुला लिंबूचा रसचा डायरेक्ट प्यावं लागेल. या तो गेम का बरं नाही? 5 प्रश्न तू मनात ठेव, 5 प्रश्न मी मनात ठेवेल.
नाही, दुसरा खेळू आपण.
दुसरा नाही हाच. आणि आज 5-10 लिंबू राहतील.
म्हणजे 10 खापा राहतील त्या, तर त्याच्यामध्ये जर चुकलं आणि सत्यता सांगायची, हा, मुद्दा म्हणून लिंबूची खाप खायची म्हणून लगेच खोटं नाही बोलायचं.
नाही, तो गेम नाही.
नाही, तोच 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 भोवनीन बाणी तोच.
नाही रे बुवा, दुसरा.
तुला सरळ खरंच सोपे विचारणार आहे, तुला खोटं नाही सांगत, तुला खरंच सोपे विचारणार. आणि तू एखादी तर चूक या लिंबू का नाही असं? आणि जर चुकली नाही तर किती किती ओळखतेस तू मला. आणि तू पण आता आहे ना 5 प्रश्न मनात ठेव.
नाही ओळखत मी तुम्हाला.
नाही लिंबू काय जीवर आली का?
नाही ओळखत.
गुपचूप बैस. असं पण आपल्याला थोडा स्टोनचा प्रॉब्लेम आहे, तो लिंबू चांगला असतो शरीरासाठी.
नाही.
येस, मला आज तुझ्या आज देखते साला इतना 5 साल होने को आ गया, देखते 5 सवाल का आन्सर नहीं पता का मीच तोंडावर पडतो काय माहिती. पुरी सोबत दाल खिचडी कोण खात? हा, अरे बाप.
मी.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
स्वतःबद्दल हिला काहीच माहित नाहीये. माझे 6 ते 7 प्रश्न तिला रेफरन्स देऊन पण झाले, हा माझे लिहून पण झाले स्वतःबद्दल.
कारण मी स्वतःचा विचार कधी करतच नाही ना.
ओ फेक. ओके, म्हणजे हिचा विचार काय झाला, मी जास्त लिंबू खायला पाहिजे. अरे म्हणा बाप रे. ते प्रश्न होत राहतील. इकडे भाजी अशा प्रकारे रेडी झालेली आहे, आंब्याचा रस पण रेडी झालेला आहे. आता ती पुऱ्या तळेल, आम्ही डायरेक्ट जेवायला बसू. आता काही खरं नाही रे बो. चला आता जेवण करूयात आपण. तू पण उठून गेली. वीरा आता आंब्याचा रस, आंब्याचा रस. ओ गुट्टू, हा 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 हा, मस्त खाते तू. हेच सुख आहे खरं. खा बेटा, हे घे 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 हे घे. गोंडू. त्या प्रकारे रस, पुरी, बटाट्याची भाजी, पापड आणि दाल खिचडी थोडीशी ऐकायला दिसनी. <laughs> आता जेवूयात, तडांग मारूयात. चलो, तो थोडासाही टाइमपास न करता आम्ही गेमला सुरुवात करत आहोत. याची आवड त्याची आवड. सो मित्रांनो, गेम हा स्टार्ट होत. 5 प्रश्न स्वीटी मला तिच्याबद्दल विचारणार आणि मी माझ्याबद्दल तिला विचारणार. जर चुकलं तर लिंबूचा खाप डायरेक्ट तोंडात ठेवून खायची, आणि जर बरोबर आलं आणि प्रामाणिकपणे तर कॅडबरीचं एक बाईट देणार. असे आता किती तिने प्रश्न लिहिले मला पण माहित नाही, मला माहिती आहे मी किती प्रश्न लिहिले. So start. मित्रांनो, हे आहे कॅडबरी AI लिंबू. तर let's play.
अगोदर मी प्रश्न विचारतो. मी तिचे प्रश्न नाही बघत तिच्या मोबाईलमध्ये. पहिला प्रश्न, माझा आवडता ऋतू कोणता? जास्त वेळ नाही घ्यायचा.
हिवाळा.
करेक्ट आहे. चला कॅडबरी हा, हे घे.
खाऊ घालायची असते ती.
दुसरा प्रश्न, माझ्या जीवलग 3 मित्रांचे नाव सांग.
अभिषेक, विक्रांत दादा,
हा, हा,
आणि भूषण दादा.
हा. अरे बाबा, हिला सगळं माहिती आहे.
बाकीच्या मित्रांना राग येईल ना.
नाही, तसं राग नाही भाई, जीवलग ते जीवलग. राग यायचं काय, मित्र मित्र जीवलग जीवलग, बाकी सगळेच आपले जीवलग मित्र आहे. मला 100% माहिती म्हणून मी लिंबूची खाप पहिले देऊन देत आहे. आपल्या लग्नाचा टाइम, आपल्या लग्नाचा टाइम, आणि हे जर माहित नाही.
12:47.
ओ बापरे, का रे नुसता कॅडबरी खाई राहिली अरे. मला तू कुठल्या लुक मध्ये जास्त आवडते?
साडीमध्ये.
अरे यार, मी का लिंबू?
किती सोपे प्रश्न.
अरे यार, 4 प्रश्न बरोबर. तुझ्यासोबत सगळ्यात पहिलं रेस्टॉरंट, तुझ्यासोबत पहिलं म्हटलं जेवण आपण जे केलं होतं, हे काही ऐक ना, तर रेस्टॉरंट कुठलं होतं रेस्टॉरंट?
शेरे पंजाब मध्ये उलवेच्या.
बापरे दिप्या, तू अशा प्रकारे हरलेला आहे. चालेल, आता तिचा टर्न.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मला असं वाटतंय की लिंबू सगळे माझ्या अंगावर येणार आहेत.
टाइम.
भाई जिंकून गेली यार स्वीटी.
<laughs> 4 वर्ष 5 वर्ष आता होण्यात आले लग्नाला.
बरं ठीक आहे, चल विचार.
मला सगळ्यात जास्त कोणती डिश आवडते?
डिश?
हा, जे आपण बाहेर असं खातो.
पाणीपुरी मीच घेतो ना खाऊन.
सगळ्यात आधी आपण कोणत्या ट्रिपला गेलो होतो? सगळ्यात फर्स्ट
ये फंस गया सीएम.
ट्रिपला किंवा आपण असं डे आउट केलं असेल.
अलिबाग.
टणंग टणंग.
ना नाही, अलिबागच होता.
डे आउट फर्स्ट टाइम आपण गेलो होतो आशिष दादाने प्रणालीताई सोबत उलवेचं मंदिर वगैरे.
काय रे हा, एवढं
नाही. पूर्ण खा, पूर्ण पूर्ण.
चिंगी चॉकलेट आणि ते लिंबूचं कॉम्बिनेशन.
मला तुमची कोणती गोष्ट आवडत नाही?
तू कॅमेरा हात नको घालू.
नको ना बेटा वीरा.
चिडलेलं मी, चिडलेलो. हा,
आपण दोघं लग्नानंतर फर्स्ट टाइम कोणता मूवी थिएटर मध्ये पाहिला आणि कुठं पाहिलाय?
बाटला हाऊस आपल्या सिनेपोलिसला, सीवूड मॉल. हिलाच माहित नाही, खाल्लं मी, मला माहिती आहे. झाले 4 झाले बाई, लास्ट.
आपण मरीन लाईनला फर्स्ट टाइम कधी गेलो होतो?
आपण मरीन लाईनला फर्स्ट टाइम तुझी पहिली प्रेग्नन्सी जेव्हा समजली होती तेव्हा तुझ्या आईसोबत.
कधी गेलो होतो? पण ओके, बरोबर.
आणि तारीख सांगतो, 20 फेब्रुवारी. माझ्या बड्डेला 7 दिवस बाकी होते. एंड. जिंकलेल्या महिलाचं अभिनंदन.
मी जिंकली.
छान श्रीफळ घेऊन स्वागत करण्यात येत आहे. एक लिंबू लिंबू माझ्याकडून खाल्ला पाहिजे तुम्ही.
मी तेच खात होती, तू एकट्याने खाल्ला म्हणून.
ओ बापरे, ओ एवढी सहानुभूती, ओ my God.
सगळं खाल्लं पाहिजे.
चला मित्रांनो, thank you so much. अजून नवनवीन गेम तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता. हा व्लॉग आपण इथेच एंड करत आहोत.
इथेच एंड करूया.
Thank you so much, bye. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मजबूत व्हिडिओ बघत चला यार.
लाईक करा, शेअर करा.
वॉच टाइम वाढवायचा आपल्याला. रप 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 रप. Thank you so much, bye. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.